माणसासारखं वागता येत नसेल तर माणसाच्या जन्माला येऊन कलंक आहे, लक्षात असू द्या. माणूस बना. महाराज, आम्हाला दोन पाय आहेत, दोन डोळे आहेत, दोन हात आहेत, घरी बायका मुलं आहेत, आम्ही माणूस नाही का? तुम्ही माणूस जरूर आहात, पण माणसाच्या आकाराचे प्राणी आहात. सांगा, हे माणसाचं अंतःकरण आहे? हे माणसाचं काळीज आहे? नाही. थोड्या खाण्याच्या पदार्थावर जर माणसाच्या मनात भेद निर्माण होत असेल, दुजा भाव निर्माण होत असेल, हे माणसाचं अंतःकरण नाही. आणि म्हणून विनंती आहे तुम्हाला आजच्या कार्यक्रमातून, माणसाच्या जन्माला आलात, माणूस बना, माणसासारखं वागायला शिका, माणूस बना. मानवानो माणुसकीला जागा हो, जरा माणसात मिसळून वागा हो, तुम्ही वागा.